नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण झटपट इंग्रजी शिकणार आहोत आणि झटपट इंग्रजी शिकत असताना झटपट इंग्रजी शिकूया.
शिकत असताना
आता बघा, झटपट इंग्रजी शिकत असताना मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये कसं करायचं? खूप सोपी टेक्निक आहे, खूप सोपी पद्धत आहे. फक्त आपल्याला काय करावं लागतंय, लक्षपूर्वक पाहावं लागते. एकदा का तुम्ही थोडे वाक्य केले की तुम्ही नेहमी नेहमी मराठीतले वाक्य इंग्लिशमध्ये करून बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. आलं लक्षात? बघूया. बघा, मराठीमध्ये कर्ता, कर्म, क्रियापद. मी फुले लावतो.
लावतो.
आता आपण डायरेक्ट फुलं लावतो का?
नाही.
काय लावतो?
बी टाकून.
फुलांचं
बी टाकून.
डायरेक्ट काय लावतो? फुलाचं झाड लावतो, है ना?
झाड.
फुलं लावतो म्हणजे फुलाचं झाड लावतो.
झाड.
शब्दशः अर्थ असा घ्यायचा. तर ह्याच्यातला मी हा काय आहे? कर्ता.
करता.
मी काय आहे?
करता करता.
करता.
काय लावतो?
फुले.
फुले. हे कर्म. आणि लावतो हे काय?
क्रियापद.
क्रियापद. कर्ता, कर्म, क्रियापद.
क्रियापद.
आपण याला नंबर देऊ एक, दोन, तीन.
दोन, तीन.
पण हेच वाक्य जर इंग्लिशमध्ये करायचं असेल तर काय करायचं असतं?
तर ए
एक, तीन, दोन. एक म्हणजे काय?
कर करता.
एक म्हणजे एक म्हणजे काय आहे?
करता.
कर्ता. तीन,
कर क्रियापद.
तीन म्हणजे
क्रियापद.
क्रियापद.
आणि दोन म्हणजे दोन म्हणजे कर्म.
कर्म. कर्म.
लक्षात घ्या, मराठीत एक, दोन, तीन असं असते, कर्ता, कर्म, क्रियापद. पण इंग्लिशमध्ये तसं राहत नाही महेश. इंग्लिशमध्ये कर्ता, क्रियापद, कर्म असं असते. आलं लक्षात? मग झा वाक्य बघा, मी फुले लावतो.
लाव.
आता मी ला शब्द
I.
I. Very good, I. लावणीला शब्द आ लावणीला शब्द लावणी आय सांगा, माहित नाही. प्लांट्स, I plants. लावणी म्हणजे डायरेक्ट लावणी असा शब्द नाही, पण जेव्हा आपण फुले लावतो त्यावेळेस काय करायचं?
Plant.
I plants
Flower.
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 I plants flower.
Flower.
I plant flower. F L O W E R S, flowers.
E R.
I plant flowers.
Flower.
लक्षात आलं? आता तो चहा पितो.
बराबर चालू नाही बाई.
तो चहा पितो. द्या ना ह्याला नंबरिंग. एक, बोल नकोस जय. एक, दोन, तीन. युग शांत बसा. बघा, तोला शब्द तो चहा पितो. तो सांगा, तोला शब्द किती अवघड. ही, H E ही, दोन अक्षरी शब्द आहे.
E
H E
ही म्हणजे तो,
H E तो.
ही म्हणजे तो. पितो,
Drink
Drink.
पितो,
drink drink
Drink.
पितोला शब्द लक्ष दे इकडं.
drink.
हा, drink, drinks,
Drink.
Tea.
He drinks. चहाला शब्द Tea.
Tea.
He drinks tea. तो चहा पितो. किती सोपं आहे. मी बूट घालतो. नंबरिंग करा. एक, दोन, तीन.
दोन
मीला शब्द
I.
I. घाललेला शब्द वेअर.
Wear.
मग ते कशातही आपण आता बुटातच घालतो ना, wear.
Shoes. Wear shoes.
Wear shoes.
I wear shoes.
Shoes. Shoes.
Shoes, shoes. अनेक बूट आहेत, म्हणजे दोन बूट आहेत, एकापेक्षा जास्त असले की एस लावायचा. ओके.
Shoes.
ती पिशवी घेते.
She.
सांगा, तीला शी, तिला शब्द शी.
She.
घेते, घेणेला शब्द Take.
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 She,
Take bag.
Bag.
she takes bag.
She take bag.
She takes bag. ते झाडे तोडतात.
ते झाडे तोडतात.
तेला शब्द दे.
They.
They.
तेला शब्द The नाही, दे.
The. They.
They.
दे.
They.
तोडणेला cut.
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 They cuts.
Cut tree.
Tree.
They cuts the tree.
Tree. Tree.
झाडे म्हणले म्हणून ट्रीज.
T R E.
झाडे, एकच झाड.